हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Movement. Movementचा मराठीत अर्थ चळवळ, आंदोलन, लढा, हालचाल, चलन, संचार, गती, हालचाली, घड्याळातील हालचाल घडवणारी रचना, पोट साफ होण्याची क्रिया किंवा संगीत रचनेचा एक मुख्य भाग होत आहे. Movementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A sudden movement caught my eye. दुसरा वाक्य आहे, The movement rapidly gained ground. तिसरा वाक्य आहे, They were watching her every movement. चौथा वाक्य आहे, He was the virtual leader of the movement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.